बीड जिल्ह्यात लोकशाही मार्गाने जनतेचा रोष व्यक्त करण्याचा नवा पायंडा बशीरगंज चौकात पाहायला मिळालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लावलेल्या शुभेच्छा फ्लेक्सवर नागरिकांनी स्थानिक समस्या दाखवणाऱ्या फोटोंचा बॅनर चिटकवला आहे. या बॅनरवर स्थानिक नागरिकांनी अपुऱ्या सुविधा, खड्डेमय रस्ते, कचऱ्याचे ढीग यांचे फोटो लावून आपली नाराजी शांततेत व्यक्त केली. या गांधीगिरीतून त्यांनी असा संदेश दिलाय की स्वागत आहे, पण आमच्या समस्याही ऐका. आम्हाला अजितदादांचा सन्मान आहे, पण आमच्या परिसरातील मूलभूत समस्या त्यांनी पाहायला हव्या हीच अपेक्षा, अशी मागणी बीडकर उपमुख्यमंत्री तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे करत आहेत. सत्ताधाऱ्यांचे स्वागत असो वा निषेध असो, नागरिकांनी आता नव्या पद्धतीने आवाज उठवायला सुरुवात केली आहे. तर बीडच्या रस्त्यावरचा हा आवाज आता फ्लेक्सवरही पोहोचलाय असं म्हणायला हरकत नाही. आणि या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अनिल गोरड.
बीडमध्ये गांधीगिरी हा काय प्रकार नवीन नाही आहे. सत्ताधाऱ्यांचं स्वागत असो वा निषेध असो, नागरिकांनी आता नव्या पद्धतीने आवाज उठवायला सुरुवात केली आहे. जनतेच्या मनातील रोष आता रस्त्यावरचा आवाज बनत नसून आता तो फ्लेक्सवर उतरला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या फ्लेक्सच्या खालीच समस्याग्रस्त असलेल्या छायाचित्रांचे जसे काही प्रदर्शनच बीडकरांनी भरवले की काय अशी परिस्थिती आहे. एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राज्य सांभाळू शकतात, मात्र जिल्ह्याकडे कानाडोळा का असाही संतप्त सवाल सर्वसामान्य जनतेतून उपस्थित होतोय. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, दुबार पेरणीचं संकट आलं, याकडे पालकमंत्री कसल्याही प्रकारे लक्ष देत नाहीत अशा थेट आरोप करणाऱ्या प्रतिक्रिया सर्वसामान्य जनतेतून उठताना पाहायला मिळत आहेत. अनिल गोरड, News Marathi 24x7 साठी.